विरुद्ध जतेंदर सिंह रुस्तुम हिंद. हो, जबरदस्त पट्ट्यातील आपल्याला दोन पैलवान, पंजाब विरुद्ध महाराष्ट्र अशी कुस्ती लागलेली आहे. दिल्लीच्या ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
शरद सर, एकच मिनिट. पुढचे पैलवान बाब
साठी झटणारा माणूस आहे. वा, काय दंड ठोकला! वायड्या लाकडावरती जसा कुऱ्हाडीचा घाव घालावा आणि त्यातून आवाज यावा ठोट ठोट असा दंड त्यानं ठोकला. दंड ठोकणे म्हणजे का, बघ माझ्या बहुत किती ताकद आहे. प्रतिस्पर्ध्याला आव्हान देणे म्हणजे दंड ठोकणे होय. पैलवान बोट धरायची ना, बोट मोडायची ना. बोट कोण मोडत असत? शेजारी शेजारणीवरती मोडत असते. ही पैलवान पोर आहे. हो, आदरणीय मंत्री साहेब, या पैलवानाला माणसाचं शरीर आणि वाघाचं काही जाय बर का. मानवी वाघ सिंहाची आता झुंज चालू झाली आहे. हो, केसरी म्हणजे काय हो? संस्कृत मध्ये केसरी शब्दाला समानार्थी शब्द आहे सिंह. ही मानवी सिंह आहे. कशी आहेत पैलवान? हो, एखादा mauli jamdade सारखा पोरगा घरात तयार करा. करमणुकीचा खेळ म्हणून घराकडे बघून जायचं ना, आपल्या घरात एखादा तयार करा. कशासाठी हो? एखाद्यावर हात उघडण्यासाठी नव, उघडलेला हात वरच्यावर धरण्यासाठी. जरा mauli jamdadeची तब्येत बघा, जतेंदरची तब्येत बघा. हो, काय करायची 100 पोरण गावाबरोबर, काय करायची
गदा घेऊन आखाड्यात यावं असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आपण गदा घेऊन आखाड्यात या आणि राऊंड मारा.
मानाची कीर्तिमानी गदा. हो, महाराष्ट्र केसरीच्या 3 गदा एकाच घरात विजय चौधरी पैलवानाच्या 2014, 15, 16 आणि त्याच्या अगोदर ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव 11, 12 आणि 13.
हॅलो, एक आणि मैदानवरती येत आहेत विजयभाऊ चौधरी.
आणि
याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. मागायचं असेल देवाला तर असं दान मागा.
हो, याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
काय दान. आणि
या जाधवचा झाल्या वाघ एक धगधगती आले पैलवान विजय भाऊ चौधरी.
या सह्याद्रीचा शिव विजय चौधरी नावाचा. हो, आणि खऱ्या अर्थानं विठ्ठलासारखे उभे राहणारे गिरीश भाऊ महाजन. हो, विठ्ठू माझा लेकूरवाळा, संगे गोपालांचा मेळा. हो, मी वारकरी अग्राने वेगळा. हो, मी वारकरी अगलाने वेगळा. येथे ना जात पात कर्म, येथे ना जात पात कर्म, कुस्ती हाच माझा धर्म, कुस्ती हाच माझा धर्म. खरं या जामनेर मुक्कामी एकत्रित केले. अवघा दुमदुमला जामनेर नगरी, अवघी दुमदुमली जामनेर नगरी. महाजन साहेब, जंबू या दीपा माझी एक पंढरपूर गाव, जंबू या दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखो विठो पाटील त्याचे नाव, धर्माचे नगर देखो विठो पाटील त्याचे नाव. खऱ्या अर्थानं विठ्ठलासारखे तुम्ही तो उभे राहिले. आणि आज जामनेरकरांना अखंड खानदेशाला आज सोन्याचा दिवस उजळला. धन्य आज सोन्याचा दिनो, वृक्ष अमृताचा धनो. आज सोन्याचा दिवस उजळला. अनेक पैलवानाचं दर्शन झालं. पैलवानाच्या रूपानं आपण बजरंगबलीला बघत असतो. पुढच्या कुस्तीचे पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध
नाही नाही,
बाबर पैलवान आणि मोनू खुराना या.
बाबर पैलवान भारत के
नाम रोशन करो. हो, फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेलं रत्न म्हणजे माउली जमदाडे. जाधव सरांनी युवराज तात्या खऱ्या अर्थानं हे मैदान फार मोठा आकर्षणाचा विषय ठरला बरं का. अनेक मोठ्या जोडची पैलवान आता निवृत्तीच्या दिशेने आहे. लाखो रुपये देऊन सुद्धा ही पैलवान पुन्हा कपडे काढणार नाहीत बरं का. आता काही त्यांचा मोजकाच काळ या कुस्तीसाठी देणार, नंतर आपापल्या पद्धतीनं कोणी वस्तादगी करणार, कोणी वेगवेगळ्या मार्गाने अनेक चांगले उपक्रम करणार. आणि म्हणून या नियोजित कुस्ती आपल्याला मोजक्यावर बघायला मिळणार. इथून पुढं तुम्हाला युट्यूब वरती, फेसबुक वरती बघायला मिळेल, परंतु लाईव्ह बघायला मिळणार नाही. यातली अनेक पैलवान भी देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. मंत्री साहेब, फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेली पैलवान बरं का. हो, तन भी सुंदर मन भी सुंदर, तन भी सुंदर मन भी सुंदर, बनाने वाला कितना खूबसूरत होगा. तन भी सुंदर मन भी सुंदर, बनाने वाला कितना खूबसूरत होगा. इस मिट्टी को मत छोड़ यारो, अपना जीवन सफल होगा. या लाल मातीला तुम्ही फार मोठं करण्याचं काम तुम्ही हाती घेतलेलं आहे. त्याचं समाधानाचं तेज आता तुमच्या चेहऱ्यावरती झळकायला लागलेलं आहे. त्यांच्या मनावर वाटायला लागलं, जे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, जे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि नारतीला हे चंद्र सूर्य तारे, आणि नारतीला हे चंद्र सूर्य तारे. आई तुझ्या पुढे मी, आई तुझ्या पुढे मी अजून येताना, शब्दात सोड माझ्या हळूच आता पाना, शब्दात सोड माझ्या हळूच आता पाना. खऱ्या अर्थानं महाजन साहेबांनी जाणलं कशामध्ये पुरुषार्थ आणि मर्दुमकी आहे. हो, नाथ कुस्तीचा प्राण व्यसन मुक्तीचा, नाथ कुस्तीचा प्राण व्यसन मुक्तीचा, खेळ मस्तीचा. महाजन साहेब खेळ मस्तीचा, नाथ कुस्तीचा, नाथ केला पण वाया नाही गेला. गिरीश भाऊ महाजन साहेबाचा, गिरीश भाऊ महाजन साहेबाचा. बोल बजरंग बली की. आवाज आला नाही बर का. जो देवाचं नाव घेणार नाही पुढच्या जन्मात मुक होणार बर का. नामस कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. ताबा मात्र mauli jamdadeने घेतला. देवाचं नाव घ्यायला कंजूशी करू नका, मोठ्या ईर्ष्यानं घ्या. हो, राजा रावणाची लंका 2:53 हनुमंतानी जाळून टाकली. तुमचं आमचं काय खरंय, आपली पॅन्ट कवा गळून पडत. देवाचं नाव मोठ्या. बोल बजरंग बली की, सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की. हो, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगाला श्रीरंगा. सर्व वातावरण कुस्तीमय झालं.
हो, ऐसा मत.
मध्यंतरी एक गाणं निघलं होतं बर का, महाजन साहेब मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, परंतु आता सगळ्याला पहिलं दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्ध भेटींचा सिद्ध भेटी मेळा हा सुख सोहळा काय वर्णू. खऱ्या अर्थानं पैलवानाचा कुंभमेळा इथं भरलेला. mauli jamdadeनं ताबा घेतला प्रतिस्पर्ध्याचा, जितेंद्र पैलवानाचा. माऊलीच्या मगर मिठीतून निघणं सोपं ना, निघण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतो तो जितेंद्र पैलवान. जबरदस्त कुस्ती चालू आहे.
मोनू कुमार पहलवान अंदर चले. मोनू खुराना बाबर पहलवान आप भी अंदर में आए.
आणि खऱ्या अर्थानं या लाल मातीच्या कुस्तीच्या आखाड्यातून आज राजकीय आखाड्यामध्ये फार मोठं नाव आणि कर्तृत्व असणारे गिरीश भाऊ हे सुद्धा एकेकाळी महान मल्ल होते. त्यांनी सुद्धा कुस्तीचा काळ गाजवलेला.
गुड्डू भाऊ, सन्मान्य गुड्डू भाऊ अहिराव, माजी अध्यक्ष तालीम संघ धुळे यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपये बक्षीस आणि महाराष्ट्र चॅम्पियन या जिल्ह्याच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा आणि मानाचा तुरा पैलवान दत्ता मळी महाराष्ट्र पोलीस यांनी सुद्धा 200 रुपये बक्षीस दिलेला आहे. मी आपला धन्यवाद आहे. आणि सुरेश जाधव चिंचोलीकर यांना सुद्धा 500 रुपये बक्षीस जाहीर झालेला. जबरदस्त कुस्ती चालू आहे. मानवी वाघ सिंहाची ही झुंज चालू आहे. मानवी वाघ सिंह एकमेकावरती तुटून. केसरी रोहित पटेल साहेब, मी तुमची कुस्ती युद्धवीर राणा बरोबर फुरसुंगीला पुण्यात बघितली 2012 साली, 2015 साली चितपीठीनं विजय मिळवला या रोहित पटेलना. त्यावेळेस मी कुस्ती समालोचन शंकरांना पुजारींचं ऐकलं आणि गुरुवारी मानलं, तेव्हापासून आदर्श घेतला आणि गेल्या 2 वर्षापासून कुस्ती कॉमेंट्रीला सुरुवात केली हनुमंत जन्मोत्सवापासून. आणि खऱ्या अर्थाने या खानदेशानं अनेक संधी मला देत गेले. पिलकोडला, शायगाव बगलीला अनेक फार मोठे मैदान होतात. या खानदेशामध्ये कुस्ती वाढवण्याचे काम ही मंडळी करत आहे. आणि फार मोठ्या जुन्या पैलवानांचा इतिहास सांगितला गेला. 1969 साली मराठवाड्याच्या लातूर जिल्ह्यातले स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिराजदार महाराष्ट्र केसरी झाले. पुढे 1901
चले बाबर पहलवान, आप भी अंदर चले. बाबर पहलवान, आपकी कुश्ती लगना मांगता है.
धरेल त्याला पळत चालला, जोड कळना गेली. स्वर्गीय हिंद केसरी 1964 चे मानकरी बाळजूभाऊ मानेनं निश्चय केला, मला स्वतः लंगोट आता काढावा लागतो की काय, परंतु नाव पुढे आलं हरिश्चंद्र बिराजदार. आणि कुस्ती ठरल्या गेली 11 जानेवारी 1977 ला बेळगाव मुक्कामी. कुस्ती शौकीन वर्ग फार मोठा जमला. दिल्लीच्या वादळाला कोण रोखणार? नाव पुढे आलं हरिश्चंद्र मामा बिराजदारचा आणि तारीख ठरली 11 जानेवारी 1977 ला बेळगाव मुक्कामी डोंगरीडावरती हरिश्चंद्र. असा देदीप्यमान इतिहास या लाल मातीचा हरिश्चंद्र मामा बिराजदारांचा. ते वादळ रोखलं नाही तर शमवलं सुद्धा बरं का हरिश्चंद्र मामा बिराजदारांनी. पुढे गोकुळ वस्ताद तालमीला वस्ताद म्हणून काम केलं. अनेक महाराष्ट्र केसरी घडवले, अनेक उपमहाराष्ट्र केसरी घडवले, आंतरराष्ट्रीय पैलवान सुद्धा घडवले. 2 मिनिटाचा निकाली कुस्तीला टायमिंग दिला.
कुस्ती करा पैलवान. पैलवानाची किंमत त्याच्या नावात नसते हो, त्याच्या डावात असते. धरेल तिथं डाव, करेल तिथं डाव. हो, करणाराची वाहवाय, बघणाऱ्यांची वाहवाय. डोळ्याचा पारणा फिटणारा, डोळ्याचा पारणा फिटत चाललेला, काळजाचा ठोका चुकवणारी समोर कुस्ती चालू आहे. हो
आखाड्यावरती एक राष्ट्रीय विजेता पहलवान बाबर पहलवान, हात ऊपर कीजिए. बाबर पहलवान, टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. आणि हिंद केसरी गोडू खुराना अशी कुस्ती होणार.
हो, ताबा मात्र माऊलीने घेतलेला. काही सुद्धा घडतंय बर का. कच्च्या दिलाची असतील तर जरा जपून बसा, नाहीतर वाटेल आपल्या अंगावर येईल का काय. 125 25 किलोची दोन पैलवान आहे. 125 अधिक 125 250 किलो झालं बर का. बरेच लोक बॅरिगेटला लागलेली आहे. काही सांगत काही घडू शकतंय बर का. बंदुकीच्या गोळीतून जशी गोळी सुटावी तशी कुस्ती अंगावर येऊ शकते.
कुस्ती आत घ्या.
नाम भी कमाओ, दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो पहलवान जी.
सोडा सोडा.
सोडा सोडा.
आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे.
बरोबरी सोडली आहे. टाळ्या करा.